यवतमाळ तालुक्यातील साकूर गावात अघोरी कृत्य करण्याच्या प्रयत्नात असलेल्या 5 जणांना यवतमाळ ग्रामीण पोलिसांनी छापा टाकून अटक केली आहे. घरात मोठा खड्डा खोदून अघोरी कृत्याची तयारी सुरू असल्याचं पाहून पोलिसांनाही धक्का बसला. मिळालेल्या माहितीनुसार साकूर इथं काही व्यक्ती संशयास्पदरित्या एकत्र जमले असल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी संबंधित घरावर छापा टाकला असता एका खोलीत मोठा खड्डा खोदलेला आढळला. या खड्ड्याच्या बाजूलाच लिंबू, नारळ आणि ओटीचं सामान अशा पद्धतीचं अघोरी कृत्यासाठी लागणारं साहित्य पोलिसांना सापडलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळावरून आकाश कोटनाके, कुणाल खेकारे, वृषभ तोडसकर, प्रदीप इळपाते आणि बबलू येरेकर या 5 आरोपींना ताब्यात घेतलं. तर या कटातील एक आरोपी मात्र पोलिसांच्या हाती लागण्यापूर्वीच पसार झाला. पसार झालेल्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नेमकं कोणतं अघोरी कृत्य करणार होते आणि त्यांचा उद्देश काय होता याबाबत अधिक तपास सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
गोपनीय माहिती मिळाली की साकूर मूळ गाव येथे काही इसम हे गुप्तधनासाठी जमलेले आहेत. अशा गोपनीय माहितीवरून आम्ही तिथे स्टाफसह जाऊन, पंचासह जाऊन तिथे छापा टाकला असता त्या ठिकाणी पूजेचे साहित्य जसं की नारळ, लिंबू, इतर पूजेचे साहित्य व तिथे खड्डा खणलेला मिळून आला. त्यावरून आम्ही 5 आरोपी त्यांना ताब्यात घेतलेला आहे आणि सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून कायदेशीर तपास सुरू आहे. आणि असे अघोरी प्रकार यापुढे कुठे घडत असतील तर आम्ही ते नक्कीच हाणून पाडू. मी ह्या अनुषंगाने जनतेला असं आवाहन करेन की अशा ज्या अंधश्रद्धा आहेत आणि अघोरी प्रकार आहेत अशा न करता स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून आपण सोनं मिळवावं, प्रगती करावी आणि अशा अघोरी प्रकारातून एखादा बळी वगैरे देण्याचा प्रयत्न करू नये. तसा काही प्रकार झाला तर पोलीस दल सतर्क असून त्यावर कडकच्या कडक कायदेशीर कारवाई करू. यामध्ये एकूण 5 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. एक आरोपी अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलेला आहे आणि तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल तेवढे आम्ही आरोपी निष्पन्न करून त्यांच्यावर विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करू.